मातोश्री आणि शिवसेना परिवाराच्या दृष्टीने आज अत्यंत दुःखद अशी घटना घडली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना शिवसेना स्थापनेपासून एक कट्टर शिवसैनिक म्हणून प्रत्येक संकटात तसेच पक्षबांधणीसाठी अखंड अशी साथ ज्यांनी दिली असे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे दुःखद निधन झाले आहे. बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेले राजकारण आणि समाजकारण मनोहर जोशी यांनी केले असून त्यांच्या जाण्याने न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली असल्याचे म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक प्रमोद लबडे यांनी मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. प्रमोद लबडे यांच्या कोपरगाव शहरातील जनसंपर्क कार्यालयात शिवसैनिकांनी मनोहर जोशी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी लबडे बोलत होते.
आज <clears throat> मातोश्री संपूर्ण शिवसेना परिवार आणि या महाराष्ट्रातील शिवसैनिकांच्या दृष्टीने अत्यंत दुःखद अशी घटना घडली. वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब यांना शिवसेना स्थापनेपासून 1966 पासून त्यांनी एक कट्टर शिवसैनिक म्हणून प्रत्येक संघर्षामध्ये, प्रत्येक संकटामध्ये पक्ष बांधणीसाठी, पक्ष बळकटीसाठी, समाजकारण आणि राजकारणासाठी अखंड अशी साथ दिली, असे आदरणीय मनोहर जोशी सर यांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे त्यांच्यासारखा नेता होणं म्हणजे हे महाराष्ट्राचं भाग्य होतं, शिवसेनेचं भाग्य होतं. वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेलं समाजकारण आणि राजकारण त्यांनी केलं. नगरसेवक असतील, नगरसेवकचे महापौर झाले, महापौरचे आमदार झाले, आमदारचे मंत्री झाले, मंत्र्याचे मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री नव्हे देशाचे मंत्री झाले आणि लोकसभेचे अध्यक्षसुद्धा झाले. असा सुसंस्कृत नेता ज्यांचा आदर्श प्रत्येक शिवसैनिकांनी घ्यावा, बाळासाहेबांना अभिप्रेत असलेला नेता आज आपल्या सर्वांतून या ठिकाणून गेलेला आहे. याचं दुःखद अंतःकरणाने प्रत्येक शिवसैनिक हळहळला आहे. खरं म्हणजे 2004ला या कोपरा विधानसभा मतदारसंघात ज्यावेळेस शिवसेनेचे आमदार आदरणीय अशोकदादा ज्यावेळेस निवडून आले, त्यांच्या सांगता सभेला आम्हाला असं वाटायचं का साहेबांची सभा मिळावी, पक्षप्रमुख उद्धव साहेबांची, त्यावेळेस उद्धव साहेब होते, त्यांची सभा मिळावी. परंतु नशीब चांगलं असेल कदाचित, पण पंत म्हणायचे त्यांना मोठे साहेब, त्यांची सभा 2004लाही मिळाली सांगता सभा, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानातच झाली. 2009लाही सांगता सभा त्यांचीच झाली. आणि या दोन्ही सांगता सभेनंतर वातावरण जे बदललं व त्यांचा जो संदेश त्यांना जे वाटत होतं, जो आश्वासित त्यांनी मतदारांना केलं होतं, त्याचं फलित असं झालं की शिवसेनेचे दोनदा आदरणीय अशोकदादा या ठिकाणी आमदार झाले. अतिशय दादांचं त्यांचे पण संबंध एकदम चांगलेच होते, परंतु असा व्यक्ती जाणं म्हणजे हे नुकसान न भरून येणार आहे. फार मोठी पोकळी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि शिवसैनिक कसा असावा, निष्ठा काय म्हणतात, निष्ठा कशाला म्हणायची ही मोठी शिकवण आदरणीय सरांनी आपल्या सर्वांना दिली. मी आमच्या लबडे कुटुंबाच्या दृष्टीने नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, कोपरगाव शिवसेनेच्या वतीनं, तमाम कोपरगावच्या संपूर्ण युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय सरांच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पक्षप्रमुख उद्धव साहेब सुद्धा बुलढाण्याचा दौरा सोडून आज या ठिकाणी अंत्यविधीमध्ये संपूर्ण शिवसेना परिवार सहभागी होणारच आहे. असा आजचा दिवस असा म्हणजे शिवसेनेच्या दृष्टीने अतिशय दुःखद असा दिवस आहे. परंतु आपण प्रार्थना करूया का त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून बाहेर काढण्यासाठी सद्गुरू साईनाथांची, परमेश्वराची कृपा व्हावी आणि हळूहळू हळू त्यांचा जो परिवार आहे या दुःखातून बाहेर पडावा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.